मित्रांनो, swabhiman shodh aastitvacha या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गीता पळतच प्रभाकर सरांकडे येते आणि त्यांना सांगते की दादाने रूम उघडली आहे, दादा आता इकडेच येत आहे. तेव्हा प्रभाकर सर बोलतात, ठीक आहे, तुझं त्याच्याशी काही बोलणं झालं का? तेव्हा गीता नाही बोलते. तेवढ्यातच शांतनू तेथे येतो आणि इथे कोणीच का जमलं नाही असं बोलतो. मला सर्वांबरोबर काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणून तो गीताला घरातील सर्वांना बोलवण्यासाठी पाठवतो. तर प्रभाकर सर शांतनूला विचारतात, राजा तुला नंतर झोप लागली का आणि पल्लवी कशी आहे? परंतु शांतनू काहीच सांगत नाही. तर प्रभाकर सर त्याच्या धाडसाचं कौतुक करतात आणि तू हे आम्हाला जे सरप्राईज दिलं ना ते आमच्यासाठी खूप सुखवणारं आहे असं बोलतात. परंतु यावर पल्लवीची काय प्रतिक्रिया आणि रिॲक्शन होती असंही प्रभाकर सर शांतनूला विचारत असतात. तेव्हा शांतनू धाडसाने सांगतो की पल्लवीने मला नकार दिला. हे ऐकून प्रभाकर सरांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ते नकार देण्याचं कारण शांतनूला विचारतात. तेव्हा शांतनू सांगतो, यात पल्लवीची काही चूक नाही, कारण हा निर्णय एवढ्या पटकन झाला त्यामुळे तिला विचार करायला वेळ मिळाला नसेल. तेव्हा तो घडलेला सर्व प्रकार प्रभाकर सरांना सांगतो. तेव्हा प्रभाकर सर त्याला समजवतात की मी पल्लवीची बाजू पण समजू शकतो, परंतु तू आता घरातील सर्वांना इकडे बोलवलं आहे, तू नक्की बोलणार तरी काय? त्यानंतर घरातील सर्वजण एकत्र जमा होतात. सर्वजण त्याच्यावर खूप चिडलेले असतात. तेव्हा सुपर्णा शांतनूला बोलते की तुला काय बोलायचं आहे ते बोल. तेव्हा तो अगोदर घरातील सर्वांची हात जोडून माफी मागतो. तर मोठे काका बोलतात की ही उशिराने सुचलेलं शहाणपण आहे शांतनू, कारण काल जे झालं ते अतिशय अपमानास्पद आणि धक्कादायक होतं. तर सुपर्णा रागात बोलते, शांतनू तू असं काही वेडवाकडं पाऊल टाकशील याची आम्हाला अजिबात कल्पना पण नव्हती. तू खूप मोठी चूक केली आहे आणि चूक नाही तर तू खूप मोठा गुन्हाही केला आहे असं बोलते. हे ऐकून सर्वांना धक्का बसतो. शांतनू सर्वांची मनापासून माफी मागत असतो आणि मी जे काल काही केलं त्यासाठी माझी वेळ आणि जागा पण चुकली असेल असं तुम्हाला वाटतं. तर प्रदीप लगेच मध्ये बोलतो की वेळ नाही आणि जागा पण नाही, तुझं सर्व काही चुकलंच आहे, कारण निहारिकाबरोबर एंगेजमेंट करतोस आणि पल्लवीला प्रपोज करतोस, हे तुझं काय चाललं आहे? शांतनू तळमळीने सर्वांची माफी मागत असतो, परंतु काल मी जे केलं आणि जे बोललो त्यात माझी काही एक चूक नाही असं सर्वांना तो ठामपणे सांगतो. शांतनूचा एवढा कॉन्फिडन्स पाहून सर्वांना खरं तर खूप मोठा धक्काच बसतो.
सुपर्णा रागातच शांतनूला बोलते, काल जो अपमान करायचा राहिला आहे त्याची तू कसर भरून काढतोस का? तेव्हा प्रभाकर सर सुपर्णाला सांगतात की वहिनी, शांतनूचं म्हणणं व्यवस्थित जरा ऐकून घ्या. शांतनू सांगतो की मला तुम्हाला आणि निहारिकाला फसवण्याचा कोणताही एक उद्देश नव्हता. मी भर कार्यक्रमामध्ये असं पल्लवीला प्रपोज केलं, पण मी आणखी थांबू शकलो नसतो. तर प्रदीप मध्येच बोलतो की वेळ साधून काय उपयोग झाला, पल्लवीने तुला काहीच उत्तर दिलं नाही, ती डायरेक्ट इथून निघून गेली. तेव्हा ज्योती बोलते की त्या पल्लवीसारख्या आगाऊ मुलीकडून अपेक्षा तरी काय ठेवायची, कारण ती स्वतःला खूप शहाणी समजते. तर विभावरी ज्योतीला सांगते की मोठी माणसे बोलत असताना मध्ये बोलायचं नाही, एवढी अक्कल पण तुला नाही का? त्यावेळी ज्योती खूप चिडचिड करत असते. तर गीता अजून तिला शांत बसवते. तर गीता शांतनूला विचारते, दादा तुझं पल्लवीशी काही बोलणं झालं का? शांतनू मात्र शांत असतो. सुपर्णाला खूप राग येतो. तेव्हा ती बोलते, पल्लवीशी बोलणं झालं की नाही हे ह्या घरात महत्त्वाचं नाही. तेव्हा प्रभाकर सर सांगतात की वहिनी, त्याला आज बोलू द्यात, आजपर्यंत आपण त्याला कधीही बोलू दिलं नाही, कारण पल्लवी जे बोलली ते आपल्यासाठी नाही तर शांतनूसाठी महत्त्वाचं आहे, असं म्हणून सुपर्णाची प्रभाकर सर चांगलंच नांगी ठेचतात. तर प्रभाकर सर शांतनूला सांगतात, काल जे काही पल्लवी बोलली ते सर्वांना अगोदर सांग. तेव्हा शांतनू रडतच सांगतो की मला पल्लवीने नकार दिला. हे ऐकून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. तर सुपर्णा लगेच जागेवरून उठते आणि त्याला बोलते, बघ पल्लवीला जे हवं तेच तिने केलं, ती खूप स्वाभिमानी आहे. मी तुला कित्येकदा सांगितलं की तुझ्यासाठी फक्त निहारिका परफेक्ट आहे, परंतु तू त्या वेड्या पल्लवीच्या मागे लागलास. मोठे काका शांतनूला विचारतात की आता तुझी चूक तुझ्या लक्षात आली का? तर शांतनू बोलतो, मी जे काही केलं ते स्वतःच्या मर्जीने केलं, त्यात माझी काही एक चूक नाही. तर सुपर्णा अजूनच शांतनूवर चिडते. तर प्रभाकर सर सुपर्णाला बोलतात की त्याला खूप त्रास होत आहे, तुम्ही जरा शांत बसता का? सुपर्णा बोलते की महाजन खूप दुखावले आहेत, आपण त्यांची मनापासून माफी मागूयात आणि पुन्हा निहारिकाला लग्नासाठी तयार करूयात, हेच आपल्या हिताचं आहे. तेव्हा सुपर्णाचा हा निर्णय ऐकून शांतनू, प्रभाकर सर आणि गीताला धक्का बसतो. तेव्हा निहारिकाचा विषय काढून मोठे काका सुपर्णा त्यांच्या विरोधात प्रभाकर सरांमध्ये खूप खडाजंगी वाद होतात. सुपर्णा प्रभाकर सरांना सांगते की जर पल्लवीचं शांतनूवर प्रेमच नसेल तर आपण त्यांचं लग्न तरी कसं लावणार आहोत. शांतनू पेटून उठतो आणि सर्वांसमोर सांगतो की पल्लवीचं माझ्यावर प्रेम आहे.
तेव्हा मोठे काका आणि सुपर्णा शांतनूला बोलतात की तू आत्ताच तर सांगितलं की पल्लवीचं तुझ्यावर प्रेम नाही, मग तू हे कशाच्या आधारे सिद्ध करू शकतोस? तेव्हा शांतनू सांगतो, माझं मन मला सांगत आहे की शिर्जेकर माझ्यावर प्रेम करत आहे, तर काही कारणामुळे पल्लवी माझ्यावरचं प्रेम दाखवत नाही, हेच कारण मला शोधून काढायचं आहे. दुसरीकडे आदिती मॅडम पल्लवीला फोन करतात. त्यांना वाटत असतं की पल्लवी खूप उदास असेल आणि नाराज असेल, परंतु पल्लवी नेहमीसारखी उत्साही आणि टवटवीत असते. पूर्वीसारखीच आनंदाने आदिती मॅडम बरोबर फोनवर बोलत असते. आदिती मॅडम तिला सांगतात की तुला काही झालं नाही ना? तेव्हा पल्लवी मी ठीक असल्याचं सांगते. तर आदिती मॅडम तिला सांगतात की आपण दोघींनी आज भेटायचं आहे. तेव्हा पल्लवी ठीक आहे असं बोलते आणि फोन ठेवते. फोन ठेवल्यावर आदिती मॅडम जरा टेन्शनमध्ये येतात की एवढं सर्व होऊनही पल्लवी एवढी उत्साही कशी? नक्की हा तिने मुखवटा पांघरला आहे आणि या मुखवट्यामागे नक्की काहीतरी दडलं आहे, हे मला आज शोधून काढायला पाहिजे आणि पल्लवीला जाब विचारायलाच पाहिजे. इकडे मोठे काका शांतनूवर अरेरावी करत असतात. तेव्हा प्रभाकर सर मोठे काकांना बोलतात की आता आपल्या घराण्यातील मान अपमान सर्व बाजूला ठेवून आपण शांतनूच्या मनाचा विचार करायला पाहिजे. तर प्रदीप मध्ये शांतनू सरांना विचारतो की आता आपण पल्लवीची पाय धरून मनधरणी करायची का? तेव्हा सुपर्णाही प्रभाकर सरांना जाब विचारते, पल्लवीने शांतनूला नकार दिला तरीही आपण खात्रीने कसं सांगू शकतो की पल्लवीचं शांतनूवर प्रेम आहे? तेव्हा प्रभाकर सर सांगतात की तिचं आदितीबरोबर बोलणं झालं होतं. सुपर्णा प्रभाकर सरांना बरोबर शब्दात अडकवते आणि बोलते की मला आता समजलं की आदितीने हे सर्व नाटक केलं आहे आणि पडद्यामागून कोण सूत्र हलवतंय हे मला आत्ताशी समजलं. असं म्हणून ती विचारते की पल्लवीने आदितीला सांगितलं होतं का की माझं शांतनूवर प्रेम आहे? तेव्हा प्रभाकर सर बोलतात, हो तिने कबूल केलं होतं, परंतु तसं स्पष्टही काही सांगितलं नव्हतं. तर सुपर्णा बोलते की आता हा आपण विषय इथेच थांबवायचा, मी निहारिकाबरोबर बोलते, आपण तिच्याशी पुन्हा संबंध जोडू, असं म्हणून ती जायला निघते. तर शांतनू परखडपणे सर्वांना सांगतो की माझं निहारिकावर प्रेम नाही, मला तिच्याशी नातं जोडायचं नाही. हे ऐकून मात्र सर्वांना धक्का बसतो. शांतनू पुन्हा सुपर्णाची माफी मागतो. तो खूप रडत असतो. तो सांगतो, मला माझं मन सांगत आहे पल्लवीचं माझ्यावर प्रेम आहे आणि मी तिच्याशिवाय कोणाचा विचार पण करणार नाही, असं तो सांगतो. ती एक ना एक दिवस नक्की माझ्यावरचं प्रेम ॲक्सेप्ट करेल असंही तो खात्रीने सांगतो. ऐकून विभावरी, मेघना आणि गीताला खूप आनंद होतो. दुसरीकडे मयंक आणि वैदेही कॉलेजमध्ये येतात. मयंक टेन्शनमध्ये बसलेला असतो कारण लेक्चर ऑफ असतं. वैदेही बोलते, काय झालं तुला इकोचं लेक्चर नाही का? तेवढ्यातच प्रवीण तेथे येतो आणि सांगतो, शांतनू सर आणि निहारिका मॅम इकडे कॉलेजला आलेच नाही हे ऐकून मात्र दोघांनाही धक्का बसतो. तेव्हा वैदेही सांगते, हा विषय आपण आता इथेच थांबूयात. इकडे सुपर्णा मनाशीच विचार करते की जर मी आत्ता याला स्पष्टपणे विरोध केला तर हा अजून बिथरेल आणि चवतळेल, परंतु पल्लवीनेच याला तोंडावर पाडलं तर हा शांत तरी बसेल. सुपर्णा पुढची चाल खेळते आणि शांतनूला सांगते, तू म्हणतोस तसं पल्लवीचं जर तुझ्यावर प्रेम असेल हे तू 15 दिवसाच्या आत सिद्ध करून आम्हाला दाखवलं तर मी तुमच्या दोघांचंही लग्न धूमधडाक्यात लावून देईल. ऐकून प्रभाकर सर आणि शांतनू खूप खुश होतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आदिती पल्लवीला जाब विचारते, तर दुसरीकडे निहारिका शांतनूला सांगते, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. तर पल्लवी कॉलेजमध्ये येते तेव्हा ज्योती पल्लवीला धमकावते. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.